गोंदिया जिल्ह्याला हादरवून ठेवणारी एक बातमी समोर आली आहे. जेव्हा जन्मदात्री आईची वैरी बनते, तेव्हा माणुसकी शिल्लक राहते का? गोंदिया जिल्ह्यातील एकोडी गावचं हे प्रकरण आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण गोंदिया जिल्हा सुन्न झाला आहे. काय आहे प्रकरण, समोर व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी मयूर आणि आपण पाहतात एम एम न्यूज. माहितीच्या आधारे हे प्रकरण आहे गोंदिया तालुक्यातील एकोडी गावचा. एकोडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या मागे राहणारा एक व्यक्ती एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी आपल्या घरगुती विहिरीवर पाणी भरण्यासाठी गेले होते. तेव्हा त्यांना विहिरीमध्ये एक नवजात अर्भक तरंगताना दिसले. हे दृश्य पाहून त्यांच्या पायाखालील जमीनच घसरली आणि ही बातमी वाऱ्यासारखी एकोडी गावात पसरली. पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी ह्या प्रकरणाची दखल घेत चौकशी सुरू केली. विहिरीमधून ते नवजात शिशूचे अर्भक बाहेर काढण्यात आले आणि शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. प्रश्न मात्र कायमच होता की हा बाळ कुणाचा आहे आणि ह्या बाळाला विहिरीत का फेकले? पोलिसांनी आपल्या तपासाची चक्रे वेगाने फिरवले आणि जे सत्य समोर आले ते धक्कादायक होते. हे कृत्य कोणी दुसरे, कोणी तिसऱ्याने नाही केले, तर हे कृत्य त्या कुमारी मातेनेच केल्याचे निष्पन्न झाले. माहितीप्रमाणे प्रेम प्रकरणातून ती अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिली होती आणि हे पाप लपवण्यासाठी आणि समाजातील अब्रू वाचवण्यासाठी त्या अल्पवयीन मुलीने ह्या बाळाला जन्म देताच विहिरीमध्ये फेकून दिले. विशेष म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील ही पहिली घटना नाही. आत्ताच काही दिवसांपूर्वी गोंदिया जिल्ह्यातील डांगुर्ले गाव येथील एका मातेने आपल्या वीस दिवसाच्या शिशूला पाण्यामध्ये फेकून टाकले होते. त्या घटनेचा विसर पडत नाही, तर एकोडी गावातील ही एक बातमी समोर आली आणि ह्या बातमीने संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातील नागरिकांना सुन्न करून ठेवले आणि विचार करण्यास भाग पाडले. या घटनेची दखल घेत गंगाझरी पोलीस स्टेशन येथील पोलिसांनी त्या अल्पवयीन मुलीला ताब्यात घेतले आहे. नमस्कार, मी मयूर आणि पाहत राहा एम एम न्यूज.